तारीख सहा ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीस. या दिवशी जपानमधील हिरोशिमा शहरावर अणुबॉम्ब टाकण्यात आला. स्फोट इतका भयानक होता की जवळजवळ तेरा चौरस किलोमीटरच्या भागात विध्वंस झाल्याचं सांगण्यात येतं. एक क्षणात हजारो लोक मृत्युमुखी पडले. स्फोटानंतर एक ते दोन तासांनी राख आणि पाण्याचे मिश्रण मिळून काळा पाऊस पडला. यातून जपान सावरण्याआधीच नऊ ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी म्हणजेच तीन दिवसानंतर नागासाकी या शहरावर दुसरा अणुबॉम्ब टाकण्यात आला. वास्तविक कोकुरा या शहरावर बॉम्ब टाकण्याचा प्लान असताना ऐनवेळेस प्लान बदलून नागासाकीवर का बॉम्ब टाकण्यात आला? अणुबॉम्ब कुणी, कधी, कसा टाकला? या धक्क्यातून सावरण्यात जपानला किती काळ गेला? एखाद्या शहरावर अणुबॉम्ब टाकणं कितपत योग्य हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत. आठ ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीसची काळोखी रात्र संपत चालली होती. अजूनही जपान हिरोशिमाच्या धक्क्यातून सावरला नव्हता. अमेरिकेने B twenty nine Super Fortress box bomber विमानात एक बॉम्ब सज्ज ठेवला होता. जवळजवळ मोठ्या कलिंगडासारख्या दिसणाऱ्या बॉम्बचं वजन चार हजार पन्नास किलो होतं. या बॉम्बचं नाव होतं फॅटमॅन. कोकुरा हे औद्योगिक शहर होते. जपानचे तिथे मोठ्या प्रमाणावर दारुगोळा निर्मितीचे कारखाने होते. याच शहरावर अमेरिकेला अणुबॉम्ब टाकायचा होता. वेळ ठरली होती नऊ वाजून पन्नास मिनिटे. वैमानिकाला खाली कोकुरा शहर दिसू लागले. बी ट्वेंटी नाईन हे विमान एकतीस हजार फुटांवर उडत होते. बॉम्ब टाकायचा म्हणजे इतक्याच उंचीवरून टाकावा लागणार होता. शहरावर पूर्णपणे ढगाचं सावट पसरलं होतं, परंतु वैमानिकाला शहर स्पष्ट दिसत नव्हतं. बी ट्वेंटी नाईन विमानाने गिरकी घेतली आणि ते शहराच्या वरती आलं. जेव्हा बॉम्ब टाकण्याची वेळ आली तेव्हा शहरावर धुराचे आवरण आलं होतं. खाली विमानभेदी तोफा आग ओकत होत्या. विमानमधलं इंधनही संपत आलं होतं. परत जाता येईल इतकंच इंधन शिल्लक राहिलं होतं. या मोहिमेचे ग्रुप कॅप्टन लिओनार्डो चेसर यांनी सांगितल्याप्रमाणे मुख्य लक्ष्यस्थळी ढग होते, पण तेवढ्यात आम्हाला बॉम्ब टाकण्याचा संदेश मिळाला. मग आम्ही दुसऱ्या लक्ष्यस्थळाकडे म्हणजे नागासाकीकडे निघालो. चालकाने बॉम्ब टाकणारं ॲटोमॅटिक उपकरण सुरू केलं आणि क्षणाचाही विलंब न लागता तो महाकाय बॉम्ब खाली गेला. बावन्न सेकंदांनी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पाचशे फुटावर असताना बॉम्ब बॉम्बचा प्रचंड असा स्फोट झाला. समुद्रावर तरंगत असणारी जहाज आणि बंदरावर उभ्या होड्यांना आग लागली. त्यावेळी अकरा वाजून दोन मिनिटे झाली होती. आगीचा प्रचंड मोठा लोट उठला. धुराने सर्व शहर व्यापून टाकलं. आसपास काय घडतंय हे कळण्याच्या आत माणसांचे मृत्यू होऊ लागले. स्फोटामुळे अनेक किलोमीटर रुंद वादळ निर्माण झाले, ज्याने नागासाकीच्या भोवतालच्या डोंगरावर राख, धूळ आणि मोडतोड वाहून नेले. त्याच वेळेस शहराबाहेर काही ब्रिटिश कैदी खाणींमध्ये काम करत होते. त्यापैकी एकाने सांगितल्याप्रमाणे संपूर्ण शहर निर्जन झाले होते. सगळीकडे नुसता सन्नाटा. चहूबाजूंना लोकांच्या मृतदेहांचा खच पडलेला. लोकांचे चेहरे उतरले, हातपाय गळाले. काहीतरी भयंकर घडल्याचं आम्हाला समजलं. त्याआधी आम्ही कधीही अणुबॉम्बबद्दल ऐकलं नव्हतं. नागासाकी शहर हे डोंगरांनी वेढलेलं होतं, त्यामुळे केवळ सहा पॉईंट सात चौरस किलोमीटर प्रदेशातच विध्वंस पसरला.
नंतर नोंदवण्यात आलेल्या अंदाजानुसार अणुबॉम्बमुळे हिरोशिमात एक लाख चाळीस हजार नागरिक आणि नागासाकीत चौऱ्याहत्तर हजार नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर काही महिन्यांपर्यंत आजारपण, कुपोषण, भाजणे, रेडिएशन आजार आणि इतर जखमांमुळे अनेक लोक मरत राहिले. हिरोशिमा स्फोटाजवळील आणि स्फोटातून वाचवण्यात यशस्वी झालेल्या लोकांना नंतर विविध प्रकारचे भयानक वैद्यकीय परिणाम भोगावे लागले. यातील काही परिणाम आजही आहेत. यानंतर जपानमध्ये शांतता चळवळ उदयास आल्या आणि एकोणावीसशे चौपन्नमध्ये त्यांनी एकत्रितपणे अणु आणि हायड्रोजन बॉम्बविरुद्ध जपान परिषद स्थापन केली. पॅसिफिक महासागरात अणुचाचणी करायला जपानने कडाडून विरोध केला. दुसऱ्या महायुद्धादरम्यान मित्र राष्ट्रांच्या मॅनहॅटन प्रकल्पाने पहिले अण्वस्त्रे विकसित केले होते. जगातील सर्वाधिक उच्च प्रतीचे युरेनियम धातूचे उत्पादन हे काँगोमधील शिंकोलोबवे खाणीत होत होते. खाणीचे संचालक एडगर सेंगियर यांना बॉम्बमध्ये युरेनियमचा वापर होण्याची शक्यता आहे याची जाणीव झाली होती. एकोणावीसशे चाळीसच्या शेवटी जर्मन लोकांकडून धातुसाठा जप्त होऊ शकतो या भीतीपोटी त्यांनी खाणीतील सर्व साठा हा न्यूयॉर्क येथील एका गोदामात पाठवला होता. दोन हजार पंचवीसपर्यंत नऊ देशांकडे अण्वस्त्र आणि वितरण प्रणाली आहे. आणखी सहा देश अण्वस्त्र वाटणीला सहमत आहेत. युद्धात अणुबॉम्बचा वापर दोनदाच झाला आहे. दोन्ही वेळा दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी अमेरिकेने जपानविरुद्ध केला होता. अमेरिकेने हिरोशिमावर लिटल बॉय नावाचा युरेनियम गन प्रकाराचा विखंडन बॉम्ब वापरला होता, तर नागासाकीवर फॅटमॅन नावाचा प्लुटोनियम इम्प्लोजन प्रकारचा विखंडन बॉम्ब वापरला होता. एकोणावीसशे शहाण्णवच्या रखडलेल्या व्यापक अणुचाचणी बंदी करारामुळे सर्व अणुस्फोटांवर बंदी घालण्यात आली, मग हे श ते शांततासाठी हेतूसाठी असो वा नसो. अणुयुद्धामुळे मोठ्या प्रमाणात मानवी मृत्यू आणि अधिवास नष्ट होऊ शकतात. मोठ्या प्रमाणात अण्वस्त्रांचा स्फोट केल्याने हवामानावर तात्काळ, आपत्कालीन आणि दीर्घकालीन परिणाम होतील, ज्यामुळे अणुहिवाळा म्हणून ओळखले जाणारे थंड हवामान निर्माण होऊ शकते. काहींच्या म्हणण्यानुसार पूर्व पूर्ण मानवजातीचा सुद्धा नाश होऊ शकतो. America, Russia, United Kingdom, France, चीन, भारत, पाकिस्तान आणि उत्तर कोरिया या देशांनी अण्वस्त्रे बाळगल्याचे मान्य केले आहे. दक्षिण आफ्रिका हा एकमेव देश आहे ज्याने स्वतंत्रपणे त्यांची अण्वस्त्रे विकसित केले आहेत आणि नंतर त्यांचा त्याग केला आहे आणि नष्ट केला आहे. राष्ट्रांकडे अण्वस्त्रे असावीत की नाही, त्यांची चाचणी करावी की नाही आणि युद्धात याचा वापर करणे कितपत योग्य, यावर तुमचे मत नोंदवा. अशाच माहितीपूर्ण विषयासाठी आमच्या पेपरवाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.